हं.
कमी जळतं गरम झालेलं तेल, पदार्थात तेलाचं शोषण कमी येतं, लवकर पदार्थ शिजतो आणि एका तापमानावरती येतं.
हं, हं. अच्छा. म्हणजे फार असं पटकन अ, तेल गरम होत नाही.
सारखं जळलंय किंवा डार्क झालंय असं होत नाही त्यांनी.
ओके. अच्छा.
मंडळी नमस्कार. Wow Snehalमध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ एका एक्झिबिशनमधील आहे. इथे मला हा स्टॉल खूप आवडला. या स्टॉलचं नाव होतं Swami Samarth Oil Management System, ज्यांच्याकडे fry powder होती. अगदी मला युनिक असा हा स्टॉल वाटला, कारण आपल्याला फ्राय तर करायचं आहे, पण आपलं हेल्थ सांभाळून त्याचबरोबर घरामध्ये धूर होणार नाही. सुप्रसिद्ध शेफ पंकज विष्णू हे देखील ह्यांच्याकडची ही पावडर त्यांच्या स्वतःच्या किचनमध्ये त्याचबरोबर त्यांच्या रेस्टॉरंटसाठी वापरतात. तर मंडळी, हा व्हिडिओ अगदी युजफुल आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर ही fry powder नक्कीच ऑर्डर करा. स्क्रीनवर मी या ताईंचे नंबर देखील सुरुवात करूया.
व्हिडिओला देते.
नमस्कार, बोला.
ताई, आपलं नाव?
सुषमा करकरे. आम्ही Swami Samarth Oil Management System आमच्या कंपनीचं नाव आहे आणि fry powder नावाचा आमचा मेन प्रॉडक्ट आहे.
आणि आपल्याकडे काय म्हणजे काय आहे बेसिकली?
हे एक निसर्गतः मिळालेलं खनिज आहे.
अच्छा.
हे तळण्यासाठी वापरण्यात येतं.
हं.
त्याच्यामुळे तेल कमी ॲब्सॉर्प्शन, धूर होत नाही, तेल जळत नाही जास्त आणि हेल्थ इकॉनॉमी आणि असं त्याचे मेन फायदे आहेत.
हो का?
आणि एक गाळणं पण आहे. गाळण्याचं वन फिफ्टी डिग्रीचं तापमानाचं तेल किंवा तूप आपण गाळून घेऊ शकतो. ही त्याची विशेषता आहे.
हो का? म्हणजे आपण काही कुठलाही पदार्थ तयार करताना त्याच्यात ते टाकायचं का असं आहे मग?
नाही नाही नाही, कढईमध्ये तेल गरम करायचं आणि जेव्हा आपण पदार्थ सोडणार तेव्हा ही पावडर टाकायची प्रमाणामध्ये एक लिटरला दोन ग्राम.
हं. अच्छा.
कमी तेल घेतलं तर अर्धा चमचा किंवा एक चमचा असं वापरायचं. त्या बाटलीमध्ये आम्ही चमचा दिलेला आहे, तो एक ग्रामचा आहे.
हं.
त्या प्रमाणात कमी जास्त केलं तर काही नुकसान नाही.
मग त्यांनी होतं काय?
त्यांनी तेल ॲब्सॉर्प्शन कमी येतं, तेल कमी जळतं गरम झालेलं तेल, पदार्थात तेलाचं शोषण कमी येतं, लवकर पदार्थ शिजतो आणि एका तापमानावरती येतं.
हं. हं, हं. अच्छा. म्हणजे फार असं पटकन अ, तेल गरम होत नाही.
सारखं जळलंय किंवा डार्क झालंय असं होत नाही त्यांनी.
ओके. अच्छा.
हेल्थ इकॉनॉमी आणि टेस्ट असे त्याचे फायदे आहेत.
अच्छा, खूप छान. एक बॉटलचं प्राईस काय आहे?
सहाशे रुपयाचा सेट आहे.
बाटलीचे सहाशे रुपयाचा सेट आहे,
अच्छा. अच्छा.
गाळणं एकदा घेतलं की कायम टिकतं, त्यामुळे असं चालतं.
लाईफ लॉंग आहे.
अच्छा, मग
आणि
पावडर अशी
मग हे काय, हे गाळणं आहे आणि हे पावडर.
हे फ्राय पावडरची बाटली
दाखवायला ठेवली आहे, ती सील्ड आहे.
हं. हे अच्छा. छान असं काहीतरी युनिक आहे हे.
युनिक आहे, नवीन आहे, मार्केटिंग करतोय आम्ही त्याचं.
आणि अ, हे ह्यांचं हे काय हे हे ह्यांनी वापरलंय का तुमचे
हो, हे
त्यांनी
पावडर?
नेहमी
वापरून शिक्कामोर्तब केलं आहे की हे चांगलं आहे.
हो का?
नाही, आणि हे त्यांच्या प्रत्येक तळणीच्या रेसिपीमध्ये वापरतात
इथे पण
वॉव! छान.
इथे पण जवळचे गोवा पोर्तुगीजान किंवा Maharashtra चा आयफर्ट्स आहेत ते
आणि सांगतात.
अच्छा.
वापरतात, आराम फार वापरतो.
हो का? म्हणजे मोठे मोठे ब्रँड्स वापरतात.
मोठे मोठे वापरतो.
healthy फ्राईंगसाठी Swami Samarth Oil Management Systemची ही fry powder नक्कीच ऑर्डर करा. याचे काय काय फायदे आहेत हे आपल्याला या ताईंनी सांगितलेले आहेतच. स्क्रीनवर <coughs> मी आज ताईंचे नंबर देते, म्हणजे श्री स्वामी समर्थ ऑइल मॅनेजमेंट सिस्टमचे पूर्ण ॲड्रेस आणि डिटेल्स मी स्क्रीनवर देते. दिलीप करकरे यांचे नंबर देते, या ताईंचे देखील नंबर देते. तर तुम्ही ह्यांना नक्कीच फोन करून ऑर्डर माग करू शकता. ही पावडर कशी वापरायची आणि त्याचे काय काय फायदे आहेत त्याचे सगळे डिटेल्स ह्या ताईंनी व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला ते एक नोट देणार आहेत की ज्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे, मॅजिक फिल्टरचं वापरायची पद्धत आणि त्याचप्रमाणे fry powder वापरायची देखील पद्धत, त्याने काय काय फायदे होणार आहेत, काय कसं वापरायचं आहे ते सगळं त्याच्यात दिलेलं आहे. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. मंडळी, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, लाईक करता, कमेंट करता, पण बरेचसे लोक सबस्क्राईब करत नाहीत. तर सगळ्यांना अगदी विनंती करते की ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. यूट्यूबप्रमाणेच फेसबुकवर देखील माझं पेज आहे wowsnehal, त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर देखील इन्स्टा हँडल आहे wowsnehal, तसंच थ्रेड्सवर देखील आहे. तर मंडळी, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि थ्रेड्सवर मी तुम्हाला मार्केटमध्ये कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळेल ह्याचे अपडेट देत असते. तर जे जे ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर असतील त्यांनी नक्कीच ह्या wowsnehalला फॉलो करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून ह्यापुढे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजे कुठलं एखादं शॉप, कुठलं एखादं मार्केट, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ते व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.